Guys, this is Pragati here and welcome back to my channel. I hope you all are well and I hope तुम्ही सर्वजण ठीकठाक आहात आणि थंडीची काळजी पण घेत आहे, तुमच्या स्किनची, तुमच्या बॉडीची आणि तुमच्या टाचांची देखील. पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तुमचा हेल्थ, राईट? सो हा व्हिडिओ शूट करण्याचा एवढंच रिझन आहे की माझं बॅक पेन ना. सी, जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करताय, फक्त एक्सरसाइज करणंच इम्पॉर्टंट नाही आहे, त्याच्यासोबत तुमच्या बॉडीमध्ये किती प्रोटीन तुम्ही ॲड करताय is also important. I hope you got it. See, आता खूप लोक काय करतायत की जिमच्या मेंबरशिपमध्ये, जिम मेंबरशिप घेऊन इतके एक्सरसाइज करतात, इतके एक्सरसाइज करतात, तरी पण त्यांना आजार आहे. What's the reason behind it? त्याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला lack of protein, lack of calcium, lack of all of the things तुम्हाला ज्या माहिती आहेत, राईट? त्या गोष्टी थोड्या सायंटिफिक आहेत, त्यामुळे मी त्याचा उच्चार न करता, you already know guys, right, की आपल्या शरीरामध्ये कोणत्या गोष्टी असणं गरजेचं आहे आणि कोणत्या नाही, राईट? आता नॅचरल असं काहीच राहिलं नाही आहे, काहीच राहिलं नाही आहे. तुमचं पाणी, तुमची हवा, तुमचं खाणं पिणं, तुमची फळं, तुमची भाजीपाला, एव्हरीथिंग is fertilised आणि पेस्टिसाइड्स आहेत त्याच्यामध्ये, राईट, भरपूर. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, आपण आपली एक्सरसाइज करणं is a mandatory for sure. भलेही तुम्ही तुमची बॉडी 30 किलो असू दे, 20 किलो असू दे, 50 किलो असू दे, 100, जास्त वेट असल्यानंतर खूप गरजेचं आहे, राईट? कारण हार्ट अटॅकने मरण्यापेक्षा आपण वेट कमी करू, राईट? <laughs> सी, सॉरी, बट खूप स्टुडंट्स, खूप कॉर्पोरेट एम्प्लॉईज हे लक्षच देत नाहीत. खूप हाऊसवाईफ्स, भाई, म्हणजे तुम्हाला एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी घर झाडते किंवा मी भांडे घासते किंवा मी कपडे धुते, it doesn't मीन की माझ्या शरीराची एक्सरसाइज झाली. No, not at all. तुमचं एवढं मोठं शरीर जे आहे त्याला प्रॉपर एक्सरसाइजची गरज आहे. 30 मिनिट, 1 तास, 10 minute, 15 minute, but every day you have to do exercise. Second, तुम्ही इंटेक काय करताय? इंटेक इन the sense की तुम्ही खाताय काय, राईट? आता मी ते पिझ्झा बर्गरच्या गोष्टी नाही बोलणार, because तुम्ही मंथमध्ये एकदा दोनदा खाता, that's good. पण तुम्ही जे प्रोटीन घेताय शरीरामध्ये, ते प्रोटीन फुलफिल होत आहे का? आता मी ते जिमचे प्रोटीन्सच्याबद्दल बोलतच नाही आहे, बिलकुल नाही. तुम्हाला जर तुमच्या शरीराच्या कॅल्शियमची गरज पूर्ण करायची असेल पूर्ण दिवसाला प्रत्येक, तर तुम्हाला 12 ग्लास दूध प्यावं लागतं. Is it possible? हे पहिलवानाला पण पॉसिबल नसेल की 12 ग्लास ते दूध पिऊ शकते.
6 ते 7 केळी, 10-12 केळी खाल्ल्यावरती तुम्हाला त्यातला प्रोटीन मिळायला लागेल. एग तुम्ही 10 ते 12 खाल्ल्यावरती not possible आणि तेवढं बजेटही नाही आहे, right? That's why we have a food supplements ज्याच्याने तुम्हाला हेल्प मिळते आणि ते तुम्ही 10-12 खाण्याची गरजच नाही आहे, बिलकुल नाही आहे. नाव जे बॅक पेन सध्या मला होत आहे जस्ट because of की रॉंग एक्सरसाइजेस. एक्सरसाइज करताना तुमची पोझिशन कसं आहे, पोश्चर कसं आहे, that's also important, right? I was thinking की मे बी मला lack of like deficiency of the calcium होत आहे, मे बी कॅल्शियम डिफिशियन्सी होत आहे. Then I realised की भाई जिममध्ये I think the posture is wrong, hope so, right? Calcium, potassium, magnesium, minerals, त्याच्यानंतर तुमची एनर्जी, या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत तुमच्या शरीरामध्ये आणि ते तुमच्या खाण्यामधून मिळणार आहेत, राईट? तर खाणं तुमचं हे प्रॉपर असणं गरजेचं आहे. मेक शुअर करा आयुर्वेदाला फॉलो करा आणि you will get a good results. Yeah, so thank you so much. Just a casual talk. Bye.